नमस्कार, मी गौरी कुबेर. ऐकूयात आजचं सकाळचं पॉडकास्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच लक्षद्वीपला भेट दिली होती. लक्षद्वीपमध्ये काढण्यात आलेले मोदींचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअरही केले आहेत, पण त्याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्याविषयीची अधिक माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधनं जाणून घेणार आहोत. जेट एअरवेजचे संस्थापक नरेश गोयल यांना सध्या मनी लॉन्ड्री प्रकरणात अटक करण्यात आली आहे. त्याबाबत त्यांनी कोर्टात काय सांगितलंय हेही माहिती करून घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये अजित पवार यांनी पुन्हा एकदा शरद पवारांचं नाव न घेता त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. ते काय म्हणालेत हेही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला मध्य प्रदेशातल्या भोपाळच्या एका बातमीनं. मध्य प्रदेशातल्या भोपाळमधल्या एका बेकायदेशीर शेल्टर होममधनं 26 मुली बेपत्ता झाल्याचा प्रकार समोर आला होता. या शेल्टर होममध्ये गुजरात, झारखंड, राजस्थान आणि मध्य प्रदेशातनं आलेल्या मुली बेपत्ता झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. दरम्यान आता बालगृहातून बेपत्ता झालेल्या या सर्व 26 मुलींना मध्य प्रदेश पोलिसांनी शोधून काढलंय. दरम्यान या प्रकरणात 2 जिल्हा बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना म्हणजे CDPOजना निलंबित करण्यात आलेलं आहे. सोबतच आणखी दोघांना नोटिसेस बजावण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदमपूर छावणी परिसरात 10, झोपडपट्टीत 13 आणि टॉप नगरमध्ये 2, शिवाय रायसेनमध्ये एक मुलगी आढळून आली आहे. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग NCPCRचे अध्यक्ष प्रियांक कानुंगो यांनी भोपाळच्या जवळ परवालिया भागातल्या आंचल या मुलींच्या वसतिगृहाला अचानक भेट दिली होती, तेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं होतं. शेल्टर होमचं रजिस्टर तपासल्यानंतर कानुंगो यांना आढळलं की त्यामध्ये 68 मुलींच्या नोंदी होत्या, परंतु त्यापैकी 26 मुली गायब होत्या. या मुली गुजरात, झारखंड, राजस्थान आणि मध्य प्रदेशसह विविध राज्यातल्या होत्या. कानुंगोंच्या म्हणण्यानुसार बालगृहाचं व्यवस्थापन करणाऱ्या एका मिशनरीनी काही मुलींना रस्त्यावरनं ताब्यात घेतलं होतं आणि ते कुठल्याही परवान्याशिवाय हे शेल्टर होम चालवत होते. पुढे ते म्हणाले की या मुलींना लपवून घरात ठेवण्यात आलं होतं आणि त्यांना ख्रिश्चन धर्माचं पालन करायला लावलं होतं. FIR दाखल झाल्यानंतर 2 बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना निलंबितही करण्यात आलेलं आहे. बृजेंद्र प्रताप सिंग आणि कोमल उपाध्याय या अधिकाऱ्यांना या प्रकरणी निष्काळजीपणा दाखवल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. या प्रकरणात महिला व बालविकास विभागातील अधिकारी सुनील सोलंकी आणि विभागाचे सहाय्यक संचालक रामगोपाल यादव यांनाही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.
पंतप्रधान मोदींविषयीची एक महत्त्वाची बातमी आता आपण ऐकूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच लक्षद्वीपला भेट दिली होती. लक्षद्वीपमध्ये काढण्यात आलेले मोदींचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. पण यानंतर मात्र या फोटोंची आणि लक्षद्वीपची चर्चा सर्वत्र सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. पर्यटन स्थळांच्या बाबतीत लक्षद्वीप सध्या मालदीवला टक्कर देत असल्याची चर्चा देखील सुरू झाली आहे. मात्र लक्षद्वीपला अधिक पर्यटक असल्यास त्याचा थेट परिणाम मालदीववर होण्याची शक्यता आहे. या दरम्यान एका मालदीवच्या नेत्यानं केलेल्या एका पोस्टमुळे सोशल मीडियावर बॉयकॉट मालदीव हे ट्रेंड करू लागलंय. पंतप्रधान मोदींच्या लक्षद्वीपच्या दौऱ्यामुळं मालदीवमधल्या काही नेत्यांना झटका लागल्याचं पाहायला मिळालंय. मालदीवचा सत्ताधारी पक्ष प्रोग्रेसिव्ह पार्टी ऑफ मालदीव PPMचे नेते जहीद रमीज यांनी भारतीयांची खिल्ली उडवणारी एक पोस्ट सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर टाकली आहे. त्याचा परिणाम म्हणून सोशल मीडियावर बॉयकॉट मालदीव आता ट्रेंड करू लागलाय. पण नेमकं झालं काय होतं? तर PM मोदींनी 4 जानेवारीला लक्षद्वीपचे काही फोटोज शेअर केले होते. एक्स युजर सिन्हा यांनी पंतप्रधान मोदी लक्षद्वीपच्या किनाऱ्यावर फिरतानाचा व्हिडिओ पोस्ट केला. त्याचसोबत त्यांनी लिहिलं की किती चाणाक्ष खेळी आहे ही. मालदीवमधल्या नव्या चीनचं पपेट असलेल्या सरकारसाठी हा मोठा धक्का आहे. यामुळे लक्षद्वीपमध्ये पर्यटनाला चालना मिळेल. सिन्हा यांच्या या पोस्टला उत्तर देताना जहीद रमीज यांनी लिहिलं की नक्कीच ही खेळी खूप चांगली आहे, मात्र आमच्याशी स्पर्धा करण्याची कल्पना दिशाभूल करणारी आहे. ते आम्ही देत असलेली सेवा कशी देऊ शकतात? ते इतके स्वच्छ कसे असू शकतात, असं त्यांनी म्हटलंय. पण आता या पोस्टनंतर सोशल मीडियावर अनेक युजर्सनी जहीद रमीज यांच्यावर वर्णद्वेषी वक्तव्याचा आरोप केलाय. तसंच अनेक युजर्सनी संताप सुद्धा व्यक्त केलाय. इतकंच नाही तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बॉयकॉट मालदीव्स आता ट्रेंड करू लागलाय. लोक मालदीववर बहिष्कार टाकण्याबद्दल आणि लक्षद्वीपला पर्यटन स्थळ म्हणून प्रोत्साहन देण्याबद्दल लिहित आहेत. जेट एअरवेजचे संस्थापक नरेश गोयल यांच्याविषयीची महत्त्वाची बातमी ऐकूयात. जेट एअरवेजचे संस्थापक नरेश गोयल यांना सध्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक करण्यात आलेली आहे. कॅनरा बँकेचं कर्ज बुडवल्याप्रकरणी ईडीनं 1 सप्टेंबरला नरेश गोयल यांना अटक केली होती. 74 वर्षीय नरेश गोयल यांना PMLA कोर्टात हजर करण्यात आलंय. यावेळी त्यांची प्रकृती खूपच वाईट दिसत होती. गोयल म्हणालेत की जीवनाची प्रत्येक आशा संपलीय. सध्याच्या स्थितीत जगण्यापेक्षा तुरुंगात मरणं चांगलं. नियतीनं जे लिहून ठेवलंय त्याला सामोरं जायला मी तयार आहे, असं म्हणत जेट एअरवेजचे संस्थापक नरेश गोयल यांनी विशेष न्यायालयासमोर रडायला सुरुवात केली. त्यांची प्रकृती लक्षात घेऊन त्यांची काळजी घेतली जाईल असं न्यायालयानं सांगितलंय.
तसंच त्यांना सर्वतोपरी मदतही केली जाईल असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. श्रोत्यांनो, नरेश गोयल यांना 14 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली होती. नरेश गोयल यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयात हजर होण्यापूर्वी नरेश गोयल यांनी त्यांचा आरोग्य अहवाल सादर केला होता. त्यावेळी त्यांनी सांगितलं की त्यांना आजारी असलेल्या पत्नीची आठवण येते, असं असून तिची काळजी घेण्यासाठी कुणीही नसल्याचं गोयल यांनी न्यायालयात सांगितलं. 74 वर्षीय गोयल यांच्या पत्नी अनिता यांना कर्करोगाचं निदान झालेलं आहे आणि सध्या त्या उपचार घेत आहेत. नरेश गोयल यांना 14 सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली होती. त्यांना अटक झाल्यानंतर ते आर्थर रोड तुरुंगात न्यायालयीन कोठडीत आहेत. विशेष न्यायालयाचे न्यायाधीश MG Deshpande यांच्यासमोर त्यांनी जामिनासाठी अर्जही दाखल केला होता. तर न्यायाधीश याबाबत काय म्हणाले? नरेश गोयल यांची प्रकृती लक्षात घेऊन विशेष न्यायाधीश MG Deshpande म्हणालेत की न्यायालयानं त्यांच्या वकिलांना त्यांचा आजार लक्षात घेऊन काळजी घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्यांच्या आरोग्याशी संबंधित प्रत्येक तपशिलाची काळजी घेतली जाईल असंही आश्वासन न्यायालयानं दिलेलं आहे. त्यांना कोणत्याही मदतीशिवाय उभं राहता येत नाही याचीही न्यायालयानं दखल घेतली आहे आणि तुरुंग कर्मचाऱ्यांच्या मदतीलाही मर्यादा आहेत असं न्यायाधीशांच्या टिप्पणीत लिहिण्यात आलेलं आहे. श्रोत्यांनो, ऐकूयात आजच्या वेगवान घडामोडी. कोथरूड परिसरात कुख्यात गुंड शरद मोहोळ याची हत्या करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली होती. 5 जानेवारी रोजी साथीदार साहिल उर्फ मुन्ना पोळेकरनं शरदवर किमान 3 गोळ्या झाडल्या. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 8 जणांना अटक केली आहे. दरम्यान शरद मोहोळच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मला न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. मोहोळ पुणे शहर भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकारी आहेत. इस्रायली सैनिकांनी हमासचा पूर्ण खात्मा केलाय. लष्कराचे प्रवक्ते डॅनियल हगारी यांनी माहिती दिली आहे की उत्तर गाझामधल्या सुमारे 8,000 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. याशिवाय परिसरातील हजारो शस्त्र आणि लाखो कागदपत्र जप्त करण्यात आलेली आहेत. उत्तर गाझापट्टीतील हमासचे दहशतवादी आता नेतृत्वहीन झाले असून त्यांच्याकडे सूचना द्यायला कमांडर देखील नसल्याचं डॅनियल यांनी म्हटलेलं आहे. जबलिया भागात battalion commander, deputy brigade commander आणि 11 कंपनी कमांडर मारले गेले आहेत, जे दहशतवाद्यांचे नेतृत्व करत होते. आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं राजकीय वर्तुळात घडामोडींना आता वेग आलेला दिसतोय. पक्षप्रवेशही मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत, त्यामुळे राजकीय पक्षांना बळ मिळताना दिसतंय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी प्रसिद्ध मराठी अभिनेते किरण माने आणि बीडमधल्या काही कार्यकर्त्यांचा ठाकरे गटात प्रवेश झालाय.
उद्धव ठाकरे यांनी सर्वांना शिवबंधन बांधून त्यांना ठाकरे गटात प्रवेश दिलाय. यावेळी बोलताना किरण माने म्हणालेत की शिवसेना सर्वसामान्यांची आहे. राजकारण गढूळ झालेलं असताना एकटा माणूस लढतोय, त्यामुळे मी एक संवेदनशील अभिनेता आणि माणूस म्हणून सोबत येण्याचा निर्णय घेतलाय. संविधान वाचवण्यासाठी मी पक्षामार्फत काम करेल आणि मिळेल ती जबाबदारीही पार पाडेल. ग्रँड स्लॅम जिंकणारा चॅम्पियन राफेल नदाल जवळपास वर्षभरानंतर टेनिस कोर्टवर परत आला आणि आठवड्याभरात पुन्हा दुखापतीनं ग्रस्त झालाय. स्नायूंच्या किरकोळ दुखापतीमुळे त्यानं ऑस्ट्रेलिया ओपनमधनं माघार घेतलीय. ऑस्ट्रेलियन ओपनमधनं बाहेर पडल्याची माहिती नदालनं सोशल मीडियावर चाहत्यांना दिली आहे. दुखापतीतून सावरण्यासाठी तो स्पेनला परतलाय. तो गेल्या ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेत पण दुखापतीमुळे राऊंड ऑफ 64 मध्येच बाहेर पडला होता. श्रोत्यांनो, ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाण्यात अजित पवार गटाचा मेळावा पार पडलाय. यावेळी जमलेल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना अजित पवारांनी अनेक विषयांवर भाष्य केलंय. यावेळी बोलताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केलाय, तर वयावरून पुन्हा एकदा शरद पवारांचं नाव न घेता टीका केली आहे. अजित पवार म्हणाले आहेत की वय 80 झालं तरीही काही जण रिटायर्ड होत नाहीत, अशी टीका पवार यांनी केली आहे. वय झालं की थांबायचं असतं, पण काही जण अति करतात असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी मनोज जरांगे यांच्यावरही अजित पवारांनी निशाणा साधलाय. ते म्हणाले,
सध्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करतायत. आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
ठाणे जिल्ह्यात कोण दादागिरी करतो, कोण दहशत निर्माण करतो, त्यांच्यावर पोलिसांनी डोळ्यात तेल घालून लक्ष दिलं पाहिजे, असं अजित पवारांनी म्हटलंय. तर श्रोत्यांनो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही आता हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत नक्की पोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.